कॅम्प आपण राबवले होते आणि त्यामध्ये अशाच पद्धतीचे दाखले असतील, विविध योजनांचा लाभ आपण नागरिकांना थेट त्यांच्या दारापर्यंत पोहोचून आपण द्यायचा आपण त्याला प्रयत्न केला होता. त्यानंतर आपण आपल्या सर्वांना कल्पना आहे, राज्य स्तरावरती अशा पद्धतीचे कॅम्प घेतले गेले पाहिजेत. हा निर्णय आपण राज्य स्तरावरती आपण करून घेतला आणि ह्याचा मागचा उद्देश फक्त एकच आहे की आपण सर्वांना कल्पना आहे की सर्वसामान्य नागरिक, एखादा सर्वसामान्य शेतकरी, त्याला एखादा सातबारावरती काही बदल करायचे असतील, एखादा कुठला दाखला हवा असेल, कदाचित शिक्षण कमी असल्यामुळे त्यांना ती कागदपत्र गोळा करणं, त्यासाठी आवश्यक कागदपत्र, जोड कागदपत्र असतात ती मिळवून घेणं, त्याचे ऍप्लिकेशन करणं, काही काही ऍप्लिकेशन आता काही कधी ऑनलाईन करावे लागतात, मग ते कम्प्युटर हँडल करणं, ह्या गोष्टी त्यांना जमत नाही आणि मग कोणत्याही मध्यस्थी व्यक्ती शोधून त्यांना सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत यावं लागेल यावं लागायचं. आणि अर्थातच मध्यस्थी व्यक्ती आल्याच्या नंतर अधिकारी आणि थेट सर्वसामान्य नागरिकांचा हा थेट संपर्क तुटला होता आणि त्याच्यामुळे मग अनेक नक्की आपल्या दाखल्याच्या बाबतीत काय झालं ही माहिती थेट त्या त्या व्यक्तीला मिळत नव्हती. आणि ही गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर शेवटी हा त्यांचा अधिकार आहे. एखाद्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याला दाखला लागतो आणि त्या दाखल्यासाठी कधी कधी पंधरा पंधरा वीस वीस दोन महिन्या महिन्यापर्यंत तिथे वाट बघावी लागायची आणि काही तांत्रिक अडचणी असतील कदाचित, परंतु ही सुविधा आपण सुरळीत करून दिली पाहिजे. जनतेला हा त्रास होता कामा नये ह्याची खात्री म्हणून आता आपण निर्णय घेतला राज्य आपल्या राज्य सरकारने, आपल्या युती सरकारने, की अशा पद्धतीचे कॅम्प हे दर तीन महिन्याला म्हणजे वर्षातून चार असे कॅम्प आता आपण कंपल्सरी केलेलेच आहेत, ते आता विभागाला घ्यावेच लागणार आहेत. आणि विशेष म्हणजे पंचवीस हजार रुपये हजार रुपये प्रत्येक कॅम्पला आपण या आपण मंजूर करून दिलेले आहे. आणि म्हणून आता आपल्याला कोणालाही कोणालाही कोणाही नागरिकांना तहसील ऑफिस असेल, तलाठी कार्यालय असतील किंवा सरकारी कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागणार नाहीत. तुमच्या आज या कॅम्पच्या माध्यमातून आपण जे काही अर्ज कराल ते जागच्या जागीच तुम्हाला दाखले दिले जातील आणि ते जे काही निवारण आहे ते जागच्या जागीच केलं जाईल. कुणालाही तुम्हाला मध्यस्थीमध्ये घालायची गरज पडणार नाही. आणि म्हणून मला वाटतं अतिशय चांगली सुविधा ही आपल्या महसूल विभागाच्या मार्फत आपण ही उपलब्ध करून दिलेली आहे आणि ह्याचा लाभ देखील बऱ्यापैकी जनतेने घेतला आहे. मंडणगड तालुक्यामध्ये आपण ज्या चौदा पद्धतीचे आपण दाखले आपण देतोय ह्यामध्ये जवळपास दीड हजाराच्या दरम्यान जनतेने विविध पद्धतीचे दाखले इथे उपलब्ध करून घेतले. त्याच्यामध्ये महत्वाचं एक आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की आज आपण आपल्या मंडणगड तालुक्याला जवळपास एकोणपन्नास वर्षानंतर राज्यमंत्रीपद किंवा मंत्रीपद आलेलं आहे आणि ह्या मंत्रीपदाच्या मार्फत जास्तीत जास्त जनतेची सेवा करायचे आपले प्रयत्न करत असताना विशेष म्हणजे अतिशय महत्वाची खाती, गृह खातं शहरी तर आहेच, परंतु महसूल खातं म्हणजे आज ज्या विभागाच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम घेतला आहे तर महसूल विभाग म्हणजे तलाठी कार्यालय असेल किंवा तलाठी असतील, सर्कल असतील, त्यानंतर तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, ही सगळी यंत्रणा आज आपल्या हाताखाली आहे. आणि अशा वेळेला अर्थातच ह्याचा जास्तीत जास्त उपयोग जनतेला कसा मिळवून घेता येईल असा आपला प्रयत्न चालू आहे. दुसरं म्हणजे अन्न नागरी पुरवठा. अन्न नागरी पुरवठा म्हटल्यानंतर जेवढे आपल्या राशन कार्डाच्या संदर्भात जे काही विषय आहेत, अंत्योदय यादी असेल किंवा जे काही राशन कार्डाच्या बाबतीत ज्या काही समस्या असतील त्या देखील आपण इथे हाताळतोय. आणि त्याच्यामध्ये विशेषतः राशन कार्डामध्ये दुरुस्त करणं किंवा नवीन राशन कार्ड देणं ह्याच्या या बाबतीत देखील आपण एक विशेष मोहीम आपण राबवली होती. मागील आपले आपल्याला सर्वांना कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये शंभर दिवसाचा कार्यक्रम प्रत्येक विभागाला दिला होता. त्याच्यामध्ये अन्न नागरिक पुरवठा विभागाला विशेषतः आणि महसूल विभागाला जे काही चुकीचे लाभार्थी आपल्या अंत्योदय यादीमध्ये आहेत, म्हणजे कधी कधी असं दिसून येतं की ज्या कुटुंबाला मोफत धान्याची गरज नाही, घरामध्ये चार फोर व्हीलर गाडी आहे, चांगलं सगळं सुरळीत चाललंय, तरी सुद्धा त्या अंत्योदय यादीमध्ये नावं असतात. आणि जी व्यक्ती, जे कुटुंब खरोखर अतिशय गरीब आहे, ज्याला एका वेळेचं धान्य देखील मिळण्याची त्यांना मुश्किल असते, रोजंदारीवरती त्यांचं पोट असतं, अशा कुटुंबाला असे कुटुंबांची असे कुटुंबांची नावं त्या अंत्योदय यादीमध्ये नसतात. ही दुरुस्ती करण्याचे हे दुरुस्ती करण्याचे आदेश हे आपण कडक आदेश दिले होते. आणि आजही या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील आता आपला नवीन जो आपला इष्टांक आपल्याला मिळवून घ्यायचा आहे तो आपला आता कमी आहे, तो वाढवून घ्यायचा आहे. तो वाढवून घेत असताना आपण इष्टांक तर वाढवून घेऊच, परंतु आपल्याला जुन्या यादीमधले जे काही चुकीचे लाभार्थी आहेत त्यांची नावं आपल्याला कमी करावीच लागतील. या गोष्टीमध्ये आम्ही देखील कुठेही राजकारण आणणार नाही, कुठे आम्ही त्या चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालणार नाही. जो गरीब आहे त्या गरीबाला धान्य मिळालंच पाहिजे, कारण गरिबांसाठी जी असलेली केंद्र सरकारने योजना चालू करून दिलेली आहे, त्याची आपण दक्षता आपण विभागाने घ्यावी. तो देखील लाभ आपण इथे मिळवून देतो. आणि राशन कार्डाच्या संदर्भात देखील आपण त्याच्यामध्ये ज्या काही आपल्याला सुधारणा करायची तर आपण म्हणजे लाभांना लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्यायचे होते, आपण लाभ मिळवून दिलेले आहेत. एकंदरीत चौदा पद्धतीचे हे दाखले, या दाखल्यांच्या मार्फत आपण जनतेला ही सेवा पुरवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि मगाशी माहिती दिल्याप्रमाणे दर तीन महिन्याने म्हणजे वर्षातून चार वेळेला आपल्या तुमच्या सर्कलमध्ये असे कॅम्प आता घेतले जातील आणि आपल्याला त्याचा लाभ तिथे घेता येईल. एकंदरीत मंडणगड तालुक्याला.